Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. फिफ्थ स्टँडर्डचा आपण Addition and Subtraction हा लेसन स्टार्ट केलेला आहे. याच्यामध्ये ॲडिशन आपली कंप्लीट झालेली आहे, सबस्ट्रॅक्शनचा आपला प्रॉब्लेम सेट टेन पण झालेला आहे आणि आज आपण फायनली सुरू करणार आहोत आपला problem set a eleven. So student, this is your first example in problem set eleven. Problem set तुमचा इलेवन आहे, त्याच्यामधलं हे पहिलं एक्झाम्पल आहे. आता एवढं मोठं एक्झाम्पल आहे म्हणून घाबरून जाऊ नका. किती आहे? One two three four five six digit number आहे. आता तुम्हाला बॉक्स मेथडने सोडून दाखवते. बॉक्स मेथडने तुम्हाला कॅल्क्युलेशनला सोपं जाणार आहे. नंबर्स काय आहे? Eight lakh fifty seven thousand five hundred and thirteen. एक कॉलम राहून गेला रे आपला. So unit tens hundred thousand ten thousand आणि काय घ्यायचं इथे? लॅक घ्यायचा. सो अशा पद्धतीने कॉलम करून घेतले. Unit tens hundred thousand ten thousand लॅकपर्यंत घेतलं. नंतर आपला नंबर लिहूया. काय आहे तुमचा? Eight lakh fifty seven thousand five hundred and thirty three. So हा eight lakh fifty seven thousand five hundred and thirteen हा नंबर इथे लिहून घेतला. मायनस करायचं म्हणून मायनस साईन दिलं. ठीक आहे, काय मायनस करायचं? Four lakh eighty two thousand two hundred and fifty six minus करायचं. आता मायनस करायला सगळ्यांना जमतं. थ्रीमधून सिक्स जातो का? नाही. Therefore we are cutting this three and doing here thirteen. आणि कुठून बॉरोईंग केला? ह्या वनचा काय झाला तुमचा? झिरो झाला. हां, वनचा काय झाला तुमचा इथे? झिरो झालेला आहे. ठीक आहे, मग थर्टीनमधून सिक्स जाऊ शकतो. सो सिक्सपासून थर्टीनपर्यंत मोजा. Six seven eight nine ten eleven twelve and thirteen. किती आले तुमचे? सेवन आलेले आहे. ठीक आहे, मग आता या झिरोमधून परत फाय जातो का रे? नाही. मग या झिरोचं काय करावं लागेल तुम्हाला इथे? टेन. टेन कधी होणार आहे? जेव्हा शेजारच्याकडून आपण बॉरोईंग करणार आहे. मग ह्या फायचा काय झाला तुमचा इथे? फोर. मग टेनमधून फाय गेले तुमचे फाय उरले, फोरमधून टू गेले टू, सेवनमधून टू गेले किती उरलेले? टूपासून सेवनपर्यंत मोजायचे. Two three four five six and seven. इथे फाय आले. आता इथे फायमधून तुमचं एट जात नाही म्हणून फायचे काय केले? फिफ्टीन. कधी शेजारच्याला म्हटलं बाबा हातचा दे रा, उसना दे आम्हाला. सो एटने काय दिलं? हां ठीक आहे, असं उचना उसना दिला आणि त्याचा काय झाला इथे? सेवन. आपण जसं शेजारच्यांना मदत करतो तसं गणितामध्ये पण काय करत असतात, हे अंक एकमेकांना शेजारच्यांना मदत करत असतात. हां, आणि हे सबस्ट्रॅक्शन कॅरी ओव्हर करत असतात. सो फिफ्टीनमधून एट गेले किती उरले तुमचे? सेवन उरले. आणि सेवनमधून फोर गेले किती उरले? Three. So what is your answer? Your answer is thirty-seven, uh, three lakh seventy-five thousand two hundred and fifty-seven. Okay, this is your answer. हे आलं तुमचं सबस्ट्रॅक्शन. ओके, चला आता आपण सॉल्व करूया पुढचं एक्झाम्पल. सेम आहे, हां, one two three four five six seven. आता सेवन डिजिट नंबर आहे. मग आपण इथे लिहूया unit, tens, hundred, thousand. Ten thousand कसं लिहिणार रे? टी टी एच, लॅक आणि टेन लॅक. ठीक आहे. सो पहिला नंबर लिहूया thirteen lakh seventeen thousand. So इथे one three one seven five one nine हा बॉक्समध्ये अशा पद्धतीने लिहून घेतला. मायनस करायचा आहे. पुढे टेन लॅक हां seven thousand four hundred and twenty three minus करायचा, तो पण बॉक्समध्ये आपण लिहून घेतला. आता मायनस करायचं, नाईनमधून थ्री जातो, किती आले सिक्स. वनमधून टू जात नाही, मग वनचे काय केले इलेवन. मग शेजारच्याला म्हटलं दादा मला इलेवन होण्यासाठी एक हातचा दे, मग या फायचे काय झाले तुमचे फोर झाले. त्यांनी हातचा दिला पण त्या फायचे काय झाले फोर. सो इलेवनमधून टू, मग टूपासून इलेवनपर्यंत मोजूया, two three four five six seven eight nine ten and eleven. किती आले तुमचे इथे नाईन. आता फोरमधून फोर गेले झिरो उरले, सेवनमधून सेवन गेले झिरो उरले. वन मायनस झिरो, कुठल्याही संख्येतून झिरो माइन व झिरो मायनस केला तर उत्तर तीच संख्या येते, म्हणून इथे वन आलं. थ्रीमधून झिरो गेला थ्री उरला, वनमधून वन गेला झिरो उरला. आन्सर काय आलं तुमचं? So what is your answer? Three one zero zero nine six. म्हणजेच काय रे, म्हणजेच काय रे three lakh ten thousand ninety six हे आलेलं आहे तुमचं आन्सर. सो अशा पद्धतीने तुमच्या ह्या प्रॉब्लेम सेटमधला फर्स्ट आणि सेकंड एक्झाम्पल मी तुम्हाला बॉक्स मेथडने छानपैकी समजावून सांगितलं. तुम्ही खूप प्रॅक्टिस करा, तुम्हाला पण हे एक्झाम्पल इझिली सॉल्व्ह करता येईल. ठीक आहे, let see the next example. Student, next next example is in front of you. काय करायचं, आपण बॉक्स आखून घ्यायचे. बॉक्स आखण्याच्या अगोदर मोजून घ्यायचं. One two three four five six and seven. Seven digit number आहे म्हणून आपल्याला सेवन बॉक्स आखावे लागणार आहे. Tens, hundred, thousand, ten thousand म्हणजे टी टी एच, लॅक आणि टेन लॅक असं लिहून घ्यायचं सगळ्यांनी. हां, ही अशी सांगाडा, हां, ही अशी पद्धतीने मांडणी करायची. पहिला नंबर लिहूया, काय आहे तुमचा? Sixty eight lakh thirty four thousand five hundred and one. बसला बरोबर. Minus twenty three lakh fifty seven thousand, हां, twenty three lakh fifty seven thousand eight hundred and twenty three. आता बरेच विद्यार्थी इथे मांडणी करताना चुकतील, म्हणून सेकंड नंबर लिहिताना पाठीमागून लिहित जायचं, कुठून इकडनं लिहित जायचं. हां, पहिले थ्री लिहायचा, मग टू, मग एट, मग सेवन, मग फाय, मग थ्री आणि टू असं. आता हे दोघं पण सेवन सेवन डिजिट नंबर आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट लिहून टाकलं. पण लिहिताना तुम्ही काय करायचं, काळजी घ्यायची, अशा पद्धतीने नाही लिहायचं. हा नंबर लिहायचा पण हा लिहिताना इकडून लिहायला सुरुवात करायची, म्हणजे तुमची चूक होणार नाही गणित सोडवताना. येते लक्षात सगळ्यांच्या? आता आपण मायनस करूया. वनमधून थ्री जातो का रे? नाही. So one cut, it become eleven. मग आता काय केलं आपण, त्याच्यासाठी हातचा घेतला, कोणाकडून? शेजारच्याकडून. या झिरोला म्हटलं अरे हातचा दे ना, मग या झिरोने काय केलं, झिरोचा काय झाला तुमचा नाईन झाला. झिरो म्हणजेच तुमचं टेन, टेनचा काय झाला इथे नाईन झाला. मग आता थ्री पा आता मग त्याने बिचाऱ्याने हातचा दिलेला आहे. हां, पण त्याला हातचा कुठून घ्यावा लागला? झिरोचा नाईन होण्यासाठी शेजारच्याकडून हातचा घ्यावा लागला. मग ह्या फायचा पण काय झाला इथे फोर. मग अशा पद्धतीने शेजारच्या शेजारच्याकडून त्यांनी हातचे घेत गेलेले आहे. ठीक आहे. सो आता आपण ह्या थ्रीमधून इलेवनमधून थ्री मायनस करूया. Three four five six seven eight nine ten and eleven. इथे तुमचे एट आले. नाईनमधून टू गेले, किती उरले तुमचे सेवन. आता फोरमधून एट जात नाही आहे, म्हणून काय झाले ह्या फोरचे पण काय केले आपण फोर्टीन केले. फोरचे फोर्टीन करण्यासाठी शेजारून परत हातचा घ्यावा लागेल ना. या फोरला म्हटलं एक दे रे, मग या फोरचं काय झालं थ्री झालं. फोरचं काय झालं तुमचं थ्री झालं. मग आता फोर्टीनमधून एट म्हणजे एटपासून फोर्टीनपर्यंत मोजायचे. मोजा बरं eight nine ten eleven twelve thirteen and fourteen. किती उरले सिक्स. आता परत ह्या थ्रीमधून सेवन बाय मायनस करायचे, पण बिचारा थ्रीमधून सेवन जात नाही, कारण थ्री काय आहे तुमचा स्मॉलर नंबर आहे, म्हणून त्या थ्रीचा पण काय केला आपण थर्टीन केला. पण कसा शेजारच्याला म्हटलं बाबा हातचा दे, मग ह्या थ्रीने दिला, या थ्रीचा पण काय झाला टू. आता थर्टीनमधून seven, seven eight nine ten eleven twelve and thirteen, म्हणजे मी सेवनपासून थर्टीन येईपर्यंत मोजलं, किती आले माझे सिक्स आले. परत ह्या टूमधून फाय करायचं, अरे बाबा आता काय करायचं, टूमधून फाय तर जात नाही. मग शेजारच्याला परत म्हटलं दादा हातचा दे, या एटने काय दिलं उसना दिला, एटचा काय झाला तुमचा सेवन झाला. ठीक आहे. मग आता ह्या टूचा पण काय झाला तुमचा इथे ट्वेल्व, मग ट्वेल्वमधून फाय गेले किती उरले तुमचे सेवन. आता सेवनमधून थ्री तर जातात, seven minus three is equal to four आणि six minus two is equal to four. So in this way we got here answer forty four lakh seventy six thousand six hundred and seventy eight. हे आन्सर मिळालेलं आहे आपल्या थर्ड क्वेश्चनचं. ठीक आहे, कशा पद्धतीने आलं? जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सबस्ट्रॅक्शन हे जमणार म्हणजे जमणार. फक्त तुम्ही काय करा, खूप प्रॅक्टिस करा. ठीक आहे. आणि हातचा घेताना कोणाकडून घेतला हे लक्षात घ्या. हां, आणि हातचा घेत असताना आपण काय करत असतो नेहमी शेजारच्याला कट करून त्याच्यापेक्षा एक अंक कमी करत असतो, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. Let see the next one. आता नेक्स्ट एक्झाम्पल पण आपण बॉक्स मेथडने सोडूया. बॉक्स मेथडने कॅल्क्युलेशन करताना रॉंग होणार नाही आहे. हां, किती नंबर आहे तुमचे? Three four five six seven, seven digit म्हणजे सेवन बॉक्स आखून घ्यावे लागणार आहे. लिहून घेऊया परत. Unit, tens, hundred, thousand, ten thousand, lakh आणि टेन लॅक लिहून घेऊया. ठीक आहे, पहिला नंबर लिहूया forty five lakh forty three thousand eight hundred and twenty seven. हा नंबर लिहून घेतला. मायनस करायचं म्हणून इथे मायनस साईन दिलं. आता पुढचा नंबर लिहिताना तुम्हाला काय सांगितलं, इकडनं लिहायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला पुढचं एक्झाम्पल्स म्हणजे समजा हा सेवन डिजिट आहे आणि हा सिक्स डिजिट आहे, हा सेवन डिजिट आहे, हा फाय डिजिट आहे, मग तिथे भरपूर विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो मांडणी करत असताना, म्हणून दुसरा नंबर लिहिताना नेहमी इकडनं सुरुवात करायचा. एट, मग थ्री, मग नाईन, मग फाईव्ह, मग झिरो, मग टू आणि मग वन. आता ऑलरेडी दोघं सेवन डिजिट आहे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. पण कधी कधी तुम्हाला सेवनमधून फाय डिजिट मायनस करतात, कधी कधी एटमधून थ्री डिजिट मायनस करायला लागतात, त्याच्यामुळे दुसरा लिहिताना पाठीमागून लिहायचा. ओके, सेवनमधून एट जातो का रे बाळांनो? नाही. सो सेवनचा काय झाला तुमचा सेवन्टीन. मग आपण काय म्हटलं, अरे उसना दे ना, मग या टूने काय दिला, एक दिला आणि मग टूचा काय झाला तुमचा वन झाला. सो सेवन्टीनमधून एट गेले, किती उरले तुमचे नाईन. आता वनमधून थ्री जातो का रे? नाही. मग वनचा काय केला आपण, इलेवन केला, शेजारच्याकडून हातचा घेतला. सो एटचा काय झाला तुमचा इथे सेवन. सो थ्री पासून इलेवनपर्यंत मोजा, three four five six seven eight nine ten and eleven. किती आले तुमचे एट. आता सेवनमधून परत नाईन घालवायचं नाही जाते. मग सेवनचा काय झाला सेवन्टीन. मग शेजारच्याकडून घेतला, मग थ्रीने काय, थ्रीने दिला, पण थ्रीचा काय झाला इथे टू झाला. मग आता सेवन्टीनमधून नाईन घालवायचे म्हणजे नाईनपासून सेवन्टीनपर्यंत मोजा, nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen and seventeen. Eight आले तुमचे परत इथे. आता टूमधून परत फाय जायचं, बापरे या टूमधून पण फाय जात नाही. मग शेजारच्याकडून घेतला उसना परत, मग या फोरचा काय झाला तुमचा इथे थ्री झाला. समजून घ्या सगळ्यांनी, ठीक आहे. मग टूमधून फाय म्हणजे टूचा काय करावा लागणार, ट्वेल्वचा करावा लागणार आहे. सो ट्वेल्वमधून फाय गेले किती उरले बाळांनो, ट्वेल्वमधून फाय गेले तुमचे सेवन उरले. थ्रीमधून झिरो गेला थ्रीच उरला, फायमधून टू गेले थ्री उरले, फोरमधून वन गेला थ्री. ओके, सो अशा पद्धतीने आपल्याला आन्सर काय मिळालं, हां thirty three lakh thirty seven thousand three thirty seven thousand eight hundred and eighty nine म्हणजे तेहतीस लाख सदोतीस हजार आठशे एकोणऐंशी एकोणनव्वद, सॉरी एट एटी नाईन म्हणजे काय एकोणनव्वद हे आन्सर आपल्याला इथे मिळालेलं आहे. त्याच्यामुळे सबस्ट्रॅक्शन करताना नीट सगळ्यांनी, ॲडिशनमध्ये बरोबर येतं पण सबस्ट्रॅक्शनमध्ये थोडी चूक होत असते, त्याच्यामुळे जरा केअरफुली करा. आणि अजून खूप साऱ्या एक्झाम्पलची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली आउट ऑफ मार्क्स मिळतील. Okay, let see the next example. पहिले काउंट करून घेऊया, थ्री फोर फाईव्ह सिक्स आणि सेवन. सेवन डिजिट नंबर आहे म्हणून आपण काय करूया, unit tens hundred thousand ten thousand lakh ten lakh हे विसरायचं नाही लिहायला, म्हणजे तुम्हाला कॅल्क्युलेशनला सोपं जाणार आहे. हां, one two three four five six and seven, seven digit नंबरासाठी seven box काढून घ्यायचे. आता आपल्या फिगर्स लिहायच्या. Seventy lakh twelve thousand three hundred and forty five, यातून मायनस काय करायचं, twenty eight lakh sixty four thousand five hundred and forty seven. आता मी डायरेक्ट का लिहिलं, कारण हा पण सेवन डिजिट नंबर आहे, हा पण सेवन डिजिट डिजिट नंबर आहे. हा जर सिक्स डिजिट नंबर असता तर काय केलं असतं, मी पाठीमागून लिहायला सुरुवात केली असते. ठीक आहे, मग आता फायमधून सेवन जातो का रे बाळांनो? नाही. मग फायचा काय झाला तुमचा फिफ्टीन. ठीक आहे, मग आपण काय केलं, शेजारच्यावरून उसना घेतला, म्हटलं दे रे, मग या फोरने दिला, फोरचा काय झाला तुमचा इथे थ्री. सो आता सेवनपासून फिफ्टीनपर्यंत मोजूया, फिफ्टीनमधून सेवन गेले किती उरले तुमचे एट. ओके, मग आता थ्रीमधून फोर घालवायचे, परत मोठा प्रश्न निर्माण झाला, अरे आता काय करायचं. मग आता ह्या थ्रीचा काय केला आपण थर्टीन, पण तो करण्यासाठी शेजारच्याकडून परत आपल्याला बॉरोईंग करावं लागलं. So we are taking one from the three. So थ्रीचा परत काय झाला इथे टू झाला. सो फोरपासून थर्टीनपर्यंत मोजायचं मनातल्या मनात. Four five six seven eight nine ten eleven twelve and thirteen. किती आले तुमचे? नाईन आलेले आहे. आता परत टूमधून फाय जात नाही, हां परत आता बॉरोईंग करावं लागेल. ट्वेल्व झाला, शेजारच्याकडून घेतला, हां त्याचा वन झाला, टूचा काय झाला इथे वन झाला. येतोय लक्षात तुमचा? मग आता ट्वेल्वमधून फाय गेले, ट्वेल्वमधून फाय गेले तुमचे सेवन उरले. आता परत वनमधून फोर जात नाही, प्रश्नच पण प्रश्न आहे. मग परत शेजारच्याकडून घेतला, दे रे बाबा, पण त्याच्याकडे एकच होता, पण त्याने काय केलं बिचाऱ्याने देऊन टाकला. त्या एकचा काय झाला तुमचा झिरो झाला, पण त्याने हातचा दिलेला आहे. सो ह्या वनचा काय केला आपण इलेवन केला. मग इलेवनमधून फोर गेले, हां फोरपासून इलेवनपर्यंत मोजा, four five six seven eight nine ten and eleven. किती आले तुमचे? सेवन आले. आता परत प्रश्न निर्माण झाला, मी तर तुला वन देऊन टाकला, माझा झिरो झाला, मग झिरोमधून सिक्स जात नाही, पण माझ्या ह्या झिरोचा काय होऊ शकतो, टेन होऊ शकतो. म्हणून मी काय घेतला, शेजारच्याकडून घेतला. याच्याकडे पण झिरो देऊन तो माझ्याकडे काहीच नाही, अरे बाबा झिरो आहे म्हणजे टेन आहे तुझ्याकडे. सो ह्या झिरोचा काय झाला तुमचा इथे नाईन झाला. ठीक आहे. सो टेनमधून सिक्स गेले तुमचे फोर उरले, नाईनमधून एट गेला वन, आणि सेवनमध्ये टू, सेवनमधून टू गेला five. So we गा got your answer fifty one lakh forty seven thousand seven hundred and ninety eight. So अशा पद्धतीने आपल्याला आन्सर इथे मिळालेलं आहे. So let's see the last example of this problem set. किती आहे? परत सेवन डिजिट आहे म्हणून सेवन बॉक्स आखून घेऊया. वन, परत unit tens hundred thousand ten thousand lakh and ten lakh. हे का लिहिते रे मी? कारण आपल्याला कॅल्क्युलेशनला सोपं जावं म्हणून. आता हा किती नंबर आहे? सेवन डिजिट, म्हणून डायरेक्ट लिहूया thirty eight zero one two one three. ठीक आहे, हा पण सेवन डिजिट आहे, डायरेक्ट लिहिला तरी चालेल, हां किंवा मागून लिहूया eight four six four five seven three minus. Simple, थ्रीमधून eight जातो का तुमचा? नाही. मग थ्रीचा काय केलं बाळांनो? थर्टीन. पण शेजारच्याकडून आपल्याला बॉरोईंग करावं लागलं त्याच्यासाठी, थ्रीचा थर्टीन करण्यासाठी. सो वनने काय केलं बिचाराने, एक हातचा दिला आणि वनचा काय झाला? झिरो झाला. सो थर्टीनमधून एट गेले, एटपासून थर्टीनपर्यंत मोजा बरं, eight nine ten eleven twelve and thirteen, five उरले. मग आता परत झिरो, इथे याचा झिरो होऊन गेला बिचाराचा, पण झिरोमधून फोर घालवायचे, मग झिरोचे काय झाले तुमचे? टेन झाले. झिरोचं काय झाले? टेन. पण त्या टेन होण्यासाठी त्याने पण सांगितलं दादा शेजारच्याला उसनं दे, मग या टूने पण दिला त्याला एक, मग टूचा काय झाला इथे वन झाला. हां, नेहमी गणितामध्ये हे नंबर्स एकमेकांना हातचे देत असतात. सो टेनमधून फोर गेला तुमचा सिक्स उरला.
परत ह्या वनमधून तुम्हाला सिक्स घालवायचं आहे. हां, मग काय करावं लागलं, ह्या वनचा इलेवन करावं लागलं आणि शेजारच्याकडून परत तुम्हाला एक हातचा किंवा बॉरोईंग करावं लागलं. या विचाराने पण दिला. या वनचा काय झाला, झिरो झाला. सो इलेवनमधून सिक्स गेले, तुमचे किती उरले, फाय उरले. मग आता प्रश्न निर्माण झाला, आता ह्या झिरोमधून फोर कसा घालवायचा, कसा घालवायचा, तर ह्या झिरोचा काय केला आपण, टेन केला. झिरोचा काय केला, टेन केला. पण हा टेन होण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, शेजारच्याची रिक्वेस्ट करावं लागेल ना, अरे दादा आम्हाला हातचा देऊस ना. पण त्याच्याकडे तर झिरो होते, झिरो होते म्हणजे किती होते, टेन होते. या टेनचा काय झाला तुमचा इथे नाईन झाला. येते लक्षात. मग टेनमधून फोर गेले, परत तुमचे सिक्स उरले, नाईनमधून फाय गेले, फोर उरले. नंतर तुमचे एटमधून सेवन गेले, तुमचे किती उरले. पण इथे नाईन करण्यासाठी आपण इथे हातचा घेतला हे विसरलो बघा. सो या एटचा काय झाला तुमचा सेवन, सेवनमधून सेवन गेले झिरो आणि थ्रीमधून थ्री गेले झिरो. सो आपला आन्सर इथे मिळालेला आहे. What is our answer, forty six thousand five hundred and sixty five हे आन्सर मिळालेलं आहे आपल्याला ह्या शेवटच्या प्रश्नाचं. ठीक आहे, इथे पण तशीच गडबड. इथे बघा एक मिस्टेक झाली माझ्याकडून. इथे नाईन अपॉन नाईनमधून एट गेला, वन उरला, पण आपण हा नाईन घेण्यासाठी इकडनं हातचा घेतला होता हे मी विसरले. सो सेवनचा आपण इथे काय केलं बाळांनो, सेवनचा आपण इथे सिक्स केला, मग सिक्समधून टू गेले, इथे फोर पाहिजे होते. हां, मिस्टेक झाली माझ्याकडून. हां, चूक कोणाकडून होऊ शकते, आपण पण आपली मिस्टेक काय करायची इथे सुधरून घ्या. इथे फक्त फायचा काय पाहिजे होता, फोर पाहिजे होता. सो अशा पद्धतीने आपण तुमचा प्रॅक्टिस सेट जो आहे तो कंप्लीट केलेला आहे. याच्यातले सहाही एक्झाम्पल आपण इथे कंप्लीट केलेले आहे. पण आता याच्यावरती काही एक्झाम्पल्स मी तुम्हाला होमवर्कमध्ये देणार आहे, ते एक्झाम्पल्स नक्की सॉल्व्ह करा आणि त्याचा आन्सर काय येणार आहे ते नक्की लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. म्हणजे कोण कोण लोक आपलं यूट्यूब चॅनेल बघतायत आणि कोणाकोणाला त्याचा फायदा होत आहे, कोणाकोणाला व्हिडिओ आवडतायत ते नक्की लिहितील मला कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, let's see students the homework examples. आता याच्यामध्ये मात्र काही फरक आहे बघा, हा किती डिजिट आहे आणि हा किती डिजिट नंबर आहे ते जरा बघा आणि बॉक्स सोडवताना व्यवस्थित तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे. सो अशा पद्धतीने आपला प्रॉब्लेम सेट संपला. सबस्ट्रॅक्शन I think तुम्हाला येईल. आता फक्त सबस्ट्रॅक्शनचे आपले वर्ड प्रॉब्लेम राहिलेले आहे ते बघूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.